ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील एक नवीन हवामान अंदाज वर्तवलाय. यामध्ये पंजाबरावांनी सव्वीस जुलैपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता असल्याचं म्हटलंय. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार सतरा जुलैपर्यंत म्हणजेच आज आणि उद्या राज्यातील पंढरपूर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, परभणी, नांदेड, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, लातूर, पूर्व आणि पश्चिम विदर्भातील अकरा जिल्ह्यांमध्ये चांगल्या जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दुसरीकडे राजधानी मुंबईबाबत बोलायचं झालं तर अठरा तारखेपर्यंत म्हणजेच सोळा, सतरा आणि अठरा हे तीन दिवस राजधानी मुंबईत अगदीच अतिवृष्टीसारखा पाऊस पडण्याची शक्यता आहे. यानंतरही महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होणार असं नाही, तर पावसाचा जोर हा कायम राहणार आहे. राज्यातील पूर्व आणि पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, मराठवाडा या भागात चांगला जोरदार पाऊस होणार असून अनेक छोटे मोठे तळे भरले जातील असा विश्वास पंजाबरावांनी यावेळी व्यक्त केला आहे.